संघटनेच्या वतीनं आयोजित अकलूज फेस्टिवलच्या या कार्यक्रमानिमित्त उपस्थित आमच्या मार्गदर्शिका आदरणीय आईसाहेब, या ठिकाणी उपस्थित जनसेवा संघटनेचे सर्व पदाधिकारी, अकलूज तसेच तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित असणाऱ्या सर्व माता भगिनी, सर्व युवक बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थानं अकलूज शहराला एक सांस्कृतिक परंपरा आहे आणि अकलूज शहरामध्ये अशा पद्धतीचा एक फेस्टिवल भरवणं हे खऱ्या अर्थानं गौरवास्पद आहे. मी जनसेवा संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांचे, त्यांच्या मार्गदर्शनामध्ये या ठिकाणी सर्व कार्यकर्ते काम करतात, असे माझे मित्र डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील साहेबांचे खूप खूप अभिनंदन करतो की असं इतकं भव्य दिव्य आयोजन आपण अकलूज फेस्टिवलचं करताय, त्याबद्दल मी सर्व कार्यकर्त्यांचं, आदरणीय दादांचं, आई साहेबांचं, माळशिरस तालुक्याच्या जनतेच्या वतीने आभार व्यक्त करतो. एक चांगली पर्वणी अकलूज तसेच तालुक्यातील सर्व जनतेला आपण देताय, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. आज खऱ्या अर्थानं मला वाटतं एक स्वाभिमानी नेतृत्व म्हणून या ठिकाणी माझे मित्र आदरणीय डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्याकडे सोलापूर जिल्हा पाहतो. स्वाभिमान काय असतो ते त्या ठिकाणी आईसाहेब काही दिवसापूर्वी दादांनी दाखवून दिलं की ज्या ठिकाणी आपला अपमान होतो त्या ठिकाणी कुठल्याही पदाला लात मारली पाहिजे, हे धवलसिंह मोहिते पाटलांकडून काही लोकांनी शिकलं पाहिजे. आणि मी डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील साहेबांना विनंती करतो, दादा आपण त्या ठिकाणी स्वाभिमानाने भरलेले आहात, काही लोकांना आपण थोडा स्वाभिमान उधार द्यावा, जेणेकरून त्या ठिकाणी स्वाभिमान काय असतो हे त्या ठिकाणी दाखवून देण्याची वेळ काही लोकांना आलेली आहे. आई साहेब, या ठिकाणी आपलं जरी रक्ताचं नातं नसलं तरी हा राम सातपुते अकलाई देवीच्या साक्षीने सांगतो की या ठिकाणी धवलदादांचा लहान भाऊ म्हणून, एक जवळचा मित्र म्हणून आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या सोबत मी उभा राहील. कितीही चक्रव्यूहामध्ये अभिमन्यूला जर अडकवलं तर या ठिकाणी त्यांचा मित्र म्हणून मी दादांच्या सोबत त्या ठिकाणी आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत राहील. मी जनसेवेच्या सर्व कार्यकर्त्यांना या यशस्वी आयोजनाबद्दल खूप खूप अभिनंदन करतो. या अकलूज फेस्टिवलच्या निमित्तानं आपल्या अकलूजच्या दोन भूमिपुत्रांना खऱ्या अर्थानं मी त्यांच्या सोबत बसलो. दिग्दर्शक ज्यांना आपण आज अकलूज भूषण पुरस्कार दिला, परंतु ज्यावेळेस त्यांचं स्क्रीनवरती त्यांचं कर्तृत्व पाहिलं, मी माळशिरस तालुक्याचा माजी आमदार म्हणून माळशिरस तालुक्याच्या जनतेच्या वतीनं तुमच्या उज्ज्वल भवितव्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. ज्यांना भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सरकारने नुकताच त्या ठिकाणी कला क्षेत्रातला सर्वोच्च पुरस्कार दिला आणि त्यांच्या पहाडी आवाजाचा महाराष्ट्र खऱ्या अर्थानं एक लोकप्रिय शाहीर म्हणून ज्यांच्याकडे महाराष्ट्र पाहतो, असे आपल्या सगळ्यांचे लाडके शाहीर शाहीर राजेंद्रजी कांबळे यांचाही मी अभिनंदन करतो की आपण या ठिकाणी या पुरस्कारास या ठिकाणी आपल्याला जे दोघांना पुरस्कार दिले, खऱ्या अर्थानं या पुरस्काराची उंची सुद्धा आपल्या कर्तृत्वाने भविष्यामध्ये निश्चित वाढेल. आणि मला आज पुरस्कार वितरणासाठी एक प्रमुख पाहुणा म्हणून जो सन्मान दिला त्याबद्दल जनसेवा संघटनेचे डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील साहेबांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.